मी Doctor Ranjit Pawar, cardiovascular and thoracic surgeon, VishwaRaj Hospital, Loni Kalbhor येथे काम करत आहे. आज आपण माहिती घेणार आहोत कोरोनरी आर्टरी बायपास सर्जरी, अर्थात थोडक्यात बायपास सर्जरीबद्दल. बायपास सर्जरीमध्ये जे हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये ज्यावेळी ब्लॉकेजेस तयार होतात आणि याला उपचार दुसरे कुठल्याही उपचार पद्धतीद्वारे न ट्रीटमेंट देता फक्त ज्यावेळी सर्जरीची आवश्यकता भासते, त्यावेळी हृदयाला नवीन रक्तवाहिन्या जोडण्यासाठी ही सर्जरी केली जाते. बायपास सर्जरीच्या आधी ब्लॉकेजेससाठी ट्रीटमेंट ऑप्शन असतात की एकतर आपण औषधाद्वारे पेशंटना ट्रीटमेंट देऊ शकतो किंवा अँजिओप्लास्टी, ज्याच्यामध्ये ब्लॉकेजेसमध्ये स्टेंट टाकले जातात. पण जेव्हा हे दोन्ही उपचार काम करत नाहीत किंवा यामध्ये हे उपचार पेशंटला सूट होत नाहीत, अशा वेळी बायपास सर्जरीची गरज पडते. बायपास सर्जरीमध्ये आपण पेशंटला हृदयाचे जे ब्लॉकेजेस आहेत त्याच्यामध्ये नवीन, त्याच्या पुढील भागात नवीन रक्तवाहिन्या जोडतो, ज्याच्यामुळे हृदयाचा रक्तपुरवठा पूर्ववत केला जातो. याच्यामध्ये आपण हातातील शिरा, पायातील रक्तवाहिन्या किंवा हृदयाच्या आतील भागातील रक्तवाहिनी जी असते, ज्याला आपण मॅमरी आर्टरी म्हणतो, ती वापरली जाते. बायपास सर्जरीमध्ये अजून दोन प्रकार असतात, ज्याच्यामध्ये आपण हृदय ऑफ पंप म्हणतो की ज्यामध्ये हृदय बंद केलं जात नाही, किंवा ऑन पंप, ज्यामध्ये हृदय आपल्याला एका मशीनवर सपोर्टवर ठेवावं लागतं. अशा वेळी हृदय पूर्णपणे हृदयाची हालचाल थांबवून हृदयाला रक्तवाहिन्या नवीन जोडल्या जातात आणि याद्वारे हृदयाचा रक्तपुरवठा सुरळीत केला जातो, त्याच्यामुळे पेशंटला भविष्यात होणारे त्रास टाळले जातात. तर आपण या उपचार पद्धतीचा लाभ घेण्यासाठी कधीही आपल्या VishwaRaj Hospital येथे आमच्याशी संपर्क साधू शकता. आम्ही आपल्या सेवेसाठी सदैव उपलब्ध आहोत.